तर आज कुठे चाललो?
बोहडा पाहायला.
बोहडा. तर गुड मॉर्निंग. आज आम्ही निघालोय, आज सुट्टीचा दिवस आहे, निघालोय बोहडा बघायला जव्हार मोखाड्याकडे.
और तो तेरी सारी जंजीर में जकड़ा मेरा राजा अभी सब पे भारी है.
वा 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 वा. <laughs> छावा पिक्चर पाहिल्यापासून त्याचा डायलॉग पाठ झालाय. आणि आता आम्ही झालोय रेडी आणि आम्ही आता निघालोय. लक्षच्या छोट्या छोट्या खेळण्या पण इथं बॅगा भरलेल्या आहे.
आणि त्यांच्या घरात आम्ही खाली चाललो.
हा ना, आपल्याच एवढ्या बॅगा आहेत, एकच दिवसासाठी चाललो हा ना.
उद्या आता माझी स्कूल चालू होईल.
चला, गाडीत बसा.
मला भूक लागली.
हा, सिटी सोडली जवळजवळ आणि आता बाहेर कुठेतरी आम्ही नाश्ता करणार आहे आणि मग पुढे निघू. बनवला असता आणि खूप वेळ गेला असता, कारण ऊन लागतं पुढे आणि उन्हाच्या आत आम्हाला पोहोचायचं आहे, म्हणून बाहेरच नाश्ता करणार. लक्ष लागली, त्याला सकाळी सकाळी नाश्ता लागतो नाही.
माझी हड्डी सगळी जुडली.
काय झालं?
अरे, हात ना उंगली अशी जुडली.
हा.
मग सगळ्यांना असं असं करायला लागतं, मग ते जुडून ना ते असं रस्त्यामध्ये.
जव्हारच्या घाटात चाललो आहे. घाट खूप छान. गरमी वाढली आहे, पण तरी हिरवळ, काही झाडं दिसत आहेत, त्याच्यामुळे असं वाटत नाही की उन्हाळा लागला. करवंदाचे झाडे खूप दिसत आहे, पण अजून कच्ची करवंद आहे. तर खास करवंद खायला मे मध्ये येऊ आम्ही. चाललंय खेळायचं काम. पडून पडून आराम पण झाला, नाश्ता पण झाला आहे ना लक्ष. खेळायचं काम चाललंय. आतापर्यंत रस्ता पण छान लागला आणि त्याच्यामुळे प्रवास पण चांगला वाटतोय, कारण रस्ता खराब असला तर प्रवास करायला बोर होतात. आता सिमेंटीकरण केले ना नवीन, तर त्याच्यापेक्षा असं आपलं डांबरीकरण छान वाटतं, कारण गाडी एकदम स्मूथ चालते. पण जेव्हा मी रोज सिमेंट केलेल्या रस्त्यावर गाडी चालवते ना, तर इतकी व्हायबल होते गाडी आणि अशी स्मूथ चालत नाही अजिबात. कधी कधी असं वाटतं की डांबरीकरणच छान होता, पण आता नवीनच आहे.
Wow, so beautiful.
अरे ए, ए.
अरे, क्रॉस करतोय ना तो गाय.
त्याने क्रॉस क्रॉस तर.
काय करतो बाय? विहिरीतून पाणी काढताय लक्ष बघ.
ओ.
किती वाईट अवस्था आहे ना.
ये बस.
एका गावामध्ये पोहोचलो.
गावामध्ये पोहोचले पण बोलाला.
करढण तुळजापूर येथे, जव्हारच्या पुढे. आणि आता इथे गाडी लावली आहे आणि इथून चाललोय पायी. काय म्हणतो लक्ष?
बोहडा इथे संपलंय, फक्त यात्रा निदर्शन भेटायला.
रे.
हा. पप्पा त्यांना का?
आवाज करू नका. आदरणीय ट्रस्टीगणांची या ठिकाणी असणारा सूचना आहे. आदरणीय ट्रस्टीगणांची सूचना आहे, सोंगापूर आणि रावणाई रामाक्षरी युद्ध हा असा प्रसंग आपण अनुभवतो.
तर आम्ही जगदंबेचं दर्शन घेतलं. बोहडा तर संपून गेला. सकाळी खूप लवकर निघालो तरी पण.
चल लवकर.
दर्शन वगैरे घेतलं पोवाडा तर काय बघायला मिळालं नाही, पण दर्शन घेतलं आणि आता निघालोय गावातून. यात्रा होती छोटीशी. लक्षला तिथून काय घेतलं बघा. अरे <laughs> लायन बघितला का? छोटा लिटिल लायन. <laughs> तर आवडला का लक्ष तुम्हाला आज? आ, आ. तर लक्षला लायन आवडतो म्हणून लायनचा मुखवटा घेतला.
उन्हाळ्यात तरी झाडांची सावली एकदम भारी.
जव्हारमध्ये आणि जव्हारच्या मार्केटमध्ये घुसलोय आम्ही. तर इथे भरपूर सारे असे काजू दिसत आहे, काजूचे मार्केट.
पप्पा, प्लीज ना गाडी.
हे बघा, असे काजू, कच्चे काजू विकायला आहेत.
किती छोटे छोटे समोसे.
हा ना, <laughs> नाशिकला मोठे असतात ना. हे क्रिस्पी आहे ना लक्ष, छान.
हा.
आम्ही इथे जेव्हा नाश्ता करायला थांबलो तर तिथे छान छोटे छोटे समोसे आहेत, एकदम क्रिस्पी आहे आणि पुरण यात कमी आहे, म्हणजे बटाट्यांचे.
नाशिकला लय मोठं मोठं.
पण टेस्टी आहे, छान आहे. नाशिकला मोठे मोठे असतात.
पाहिजे रे पप्पा.
हे साफ केले इथून.
फार इकडे पर्यंत येतो का हो?
झूम कर. झूमचा तो दुसरा आहे.
तर ह्यावरती इथे जव्हारचा राजवाडा आहे मोठा. जर वेळ मिळाला तर.